मंडळी नमस्कार. जी काही वेगवेगळी कामं होत आहेत आपल्याकडे, तर त्याच्यामध्ये पूर्वी आपलं जे सगळं सगुणा बागचा सगळा जो परिसर आहे तो काय एवढा फ्लड प्रोन नव्हता, पण जे एकंदरीत ज्या प्रकारे वातावरण आणि सगळं होतं आहे, ग्लोबल वॉर्मिंग आणि जास्त पाऊस, जास्त थंडी, जास्त जे काय होईल सगळं, तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की पावसाचं प्रमाण वाढणार आहे, आपल्याकडे पूर वाढणार आहे, ज्याने खूप मोठी हानी होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपण हे आता वेगळ्या प्रकारचे आपण इकडे चेंबर्स करायला घेतलेत. पूर्वी चेंबर आपले सिमेंटचे असायचे, आता आपण ही 4 इंचाची लाईन अशी मागवलेली आहे. <clears throat> ह्या 4 इंचाच्या लाईनमध्ये आपल्या ज्या काही वेगवेगळ्या लाईन्स आहेत, म्हणजे आपली लाईट आणि इंटरकॉम, CCTV, या सगळ्या लाईन्स त्याच्यामध्ये आहेत. प्लस तुम्हाला इकडे काही वेगवेगळे केबलिंगचं काम दिसतंय, ते सगळे वेगवेगळे माणसं काम करत आहेत. तुम्हाला सगळे वेगवेगळे माणसं दिसत आहेत. इथे आपले न्यूक्लिअर सायंटिस्ट तात्या. तात्या नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता, कसं काय काम चाललंय?
ठीक चाललंय, ठीक.
अरे वा वा, छान. काय गजानन मदत करतोय का नाही?
गजानन दादा येईल बघ बरोबर.
गजा <laughs> गजा आपला हिरा. हां, गजानन आणि तात्या. भाऊ नमस्कार. आपले सगळेजण इकडे आहेत. भाऊ नमस्कार. आणि आपल्याला मदत करणारे इकडे निलेश मसे आपले नेरळमधले. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणतो, कसं काय काम चाललंय?
व्यवस्थित चालू आहे सकाळपासून.
मेहबूब सर पण आपल्याला मदतीला आहेत. मेहबूब नमस्कार. मेहबूब आणि त्यांची सगळी टीम. भाऊ नमस्कार. निलेशची सगळी टीम आहे आणि निलेश आपल्याला इकडे internet प्रोव्हाइड करतो, प्लस सगळं IT support आपल्याला इकडे मिळत असतो. तर काय आपल्याकडे काय काम चाललं आहे आता सध्या?
आता इंटरनेटची आपण आर्मर्ड केबल टाकतो अंडरग्राऊंड.
हां, म्हणजे ही जी आहे ती इंटरनेटची केबल आहे.
हो हो.
हां, इंटरनेटची केबल.
यामध्ये आपण internet आणि IP cameras आणि IP phone असे तिन्ही कनेक्टिव्हिटी घेऊन जाणार आहेत सिंगल वायरमधनं.
हां, ओके. आणि हे पूर्ण काम आपण अख्ख्या सगुणा बागेमध्ये वेगवेगळं सगळं करतोय, बरोबर?
हो हो.
सो मंडळी, हे सगळं 55 एकरातलं एकदम एक्स्ट्रॉर्डिनरी काम आहे. ते तिथे त्यांचे निलेशच्या टीममधला हिरास मेहबूब इकडे आपल्याबरोबर आहे आणि हे सगळे उन्हात तानात आपल्याला सगळे मदत करतायत गडी. आणि ही जी आहे ही आपली याची केबल आहे, पायपिंग आहे, HDP pipe हा आहे आणि हा जनरली केबलिंगमध्ये वगैरे वापरतात. आणि हे सगळं आपली खोदाखोदी सगळी होणारच होती. हे आपल्या सगळ्या शेतामध्ये आपण एक साधारणपणे 12-15 वर्षापूर्वीचं आपलं सगळं ड्रिप इरिगेशन सिस्टीम होती जैनची, ती सिस्टीम आपण सगळी आता बदलली आहे. पण नवीन एक रेव्हेल्यूस नावाची कंपनी आहे, त्यांचं आपण आता सगळी इरिगेशन सिस्टीम घेतलेली आहे. इकडे तुम्हाला दिसतंय जुन्या पाण्याच्या लाईन वगैरे आहेत. तर ते जुनी लाईन आहे पाण्याची.
हे नाही, ही एकदम जुनी आपली, त्याच्यातून तिकडनं सप्लाय आलेली.
हे आपण किती वर्षापूर्वी आता पाईपलाईन घातली होती सगळ्या ह्या सगळ्या?
हे हे आता एक 20 वर्ष आली.
20 वर्ष झाली.
हो.
बापरे, 20 वर्षानंतर आपण हे सगळं त्याचं हे सगळं काम केलं.
काकाई ते मेन लाईन टाकले 4 इंची, ते जवळजवळ एक 50 वर्ष झाली.
हां. बा <laughs> बरोबर बरोबर.
काकाई टाकले ती JCB 4 inch.
काका म्हणजे माझे आजोबा. आणि असं सगळं आहे. तर
सॉकेट लागेल का
स्पेशल माणसं, स्पेशल टीम आणि स्पेशल इक्विपमेंट,
सॉकेट? ते फिरवत असं.
न्यूक्लिअर सायंटिस्ट आणि गजासारखा डाकू म्हणून. गजा नमस्कार. गजा आमच्याकडचा हिरो आहे. गजाची मिशी मला कॉम्प्लेक्स देत असते. गजा भाऊ, एक मिनिट इकडे बघ, एक मिनिट इकडे. कडा. <laughs> तर तुम्हाला दिसतंय सगळीकडे, म्हणजे फार तिथे पण आहे. आणि हे आपण आता हा जो भाग इकडे आपण सगळा ते आपल्या डॉर्मेटरी रो हाऊस आहेत तिकडनं आपण सगळे येतो फिरायला, हा सगळा तो भाग आहे. आणि इथे आपण नदीवर जातो, इथे आपले टेंट लागतात, तर असं सगळं आहे. आणि त्याच्या शेजारी आपली येण्या जाण्याच्या रस्त्यावरती असणारे छोटेसे लाईट्स जे निसर्ग फ्रेंडली असतील, काजव्यांना त्रास देणार नाहीत रात्री किंवा इतर किड्यांना त्रास देणार नाहीत, अशा प्रकारचे लाईट्स आपण लावणार आहोत. पण इथे म्हणजे इथे जर का फ्लड आला, कारण आपल्याला तीन दिशांनी पाणी आहे, दही दिशाच्या पलीकडे पाणी आहे, नदी आहे, फ्लड आला तर एक 2-3 फुटाचा फ्लड जास्तीत जास्त येतो, तोपर्यंत ते सहन करेल आणि त्या आपल्या <clears throat> cabling सिस्टीममध्ये जाणार नाही, ह्याच्यासाठी आपण हे करतो आहे. सो आपण सगळी जी काही निसर्गात असतो, आपण निसर्गाच्या बरोबर राहतो, शेतावरती राहतो, तर आपल्याला निसर्गाच्या नुसार बदलायला सुद्धा पाहिजे. आपण काम करत असताना आपण फ्युचरिस्टिक अप्रोच ठेवून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी होतो आहे. Internet, fibre optic cable, CCTV, intercom सगळं आपण करतो आहे, सगळं जाळं तयार करतो आहे पूर्ण 55 एकरामध्ये. पण हे करत असताना आपल्याला निसर्गामध्ये काय बदल होत आहेत त्याचा पण विचार आपण बेसिकली घेतो आहे आणि मगच पुढे काम करतो आहे. धन्यवाद.